काही पुस्तकं असतात ना, ती फक्त वाचण्यासाठी नसतात, ती खरं तर समाज बदलण्यासाठी असतात. आज आपण अशाच एका पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याच्या शब्दांनी चक्क एक क्रांती घडवली. हे बघा, हे आहे ते पुस्तक, सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय. तुम्हाला माहितीये, या पुस्तकाच्या एक नाही, दोन नाही, तर तब्बल पाच आवृत्त्या काढाव्या लागल्या. आता प्रश्न हा आहे की अशी काय जादू आहे या शब्दांमध्ये की आजही ते आपल्याला तितकेच महत्वाचे वाटतात? ह्या पुस्तकाची लोकप्रियता समजून घ्यायची असेल तर त्याचा प्रवास पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग बघूया. तर बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पहिली आवृत्ती आली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार तीन, दोन हजार सहा आणि दोन हजार अकरापर्यंत, म्हणजे जवळपास दर काही वर्षांनी हे पुस्तक पुन्हा छापावं लागलं. हे फक्त आकडे नाहीत हं, यावरून हेच दिसतं की प्रत्येक नवीन पिढीला सावित्रीबाईंचे विचार तितकेच आपलेसे वाटत होते, तितकेच महत्वाचे वाटत होते. म्हणजे विचार करा, तेवीस वर्षांच्या काळात तब्बल पाच आवृत्त्या. याचा अर्थ एकच आहे, या पुस्तकातले विचार हे काळाच्या पलीकडचे आहेत. ते समाजाच्या मनात अगदी खोलवर रुजलेले आहेत. पण मग आता मुख्य प्रश्न येतो की कोण होती ही स्त्री जिच्या शब्दांनी अक्षरशः पिढ्यानपिढ्या लोकांना भुरळ घातली? तर मग ज्यांच्यामुळे ही क्रांती झाली त्या मुखपृष्ठावरच्या स्त्रीबद्दलच जाणून घेऊया. चला. त्या होत्या सावित्रीबाई फुले. एक असं नाव ज्याने महाराष्ट्राचा केवळ शैक्षणिकच नाही तर सामाजिक इतिहासही कायमचा बदलून टाकला. त्यांना लोक प्रेमाने आणि आदराने क्रांतीज्योती आणि ज्ञानज्योती म्हणतात. क्रांतीज्योती म्हणजे क्रांतीची मशाल आणि ज्ञानज्योती म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. अहो, ह्या नावांवरूनच त्यांच्या कामाची उंची आपल्या लक्षात येते, नाही का? पण त्यांना या उपाध्या मिळाल्या तरी का? याचं कारण सोपं आहे. त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं आणि कामाचं एकच ध्येय होतं, समाजासाठी ज्ञानाचा एक दिवा बनणं. या पुस्तकाच्या प्रस्तावनेत एक खूप सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, एकोणीसाव्या शतकातल्या अशिक्षित, अज्ञानी, पीडित अशा महाराष्ट्रातील बहुजन समाजाला त्यांनी ज्ञानदीप दाखवून मार्गदर्शन केले. म्हणजे बघा, किती अचूक शब्दात त्यांच्या कामाचं सार सांगितलं आहे. त्यांचं मिशन अगदी स्पष्ट होतं. पहिलं म्हणजे जे अशिक्षित आहेत त्यांना शिक्षण द्यायचं. दुसरं, जे अज्ञानाच्या अंधारात आहेत त्यांच्यापर्यंत ज्ञानाचा प्रकाश पोचवायचा. तिसरं, जे पीडित आहेत त्यांना सक्षम करायचं. आणि चौथं म्हणजे या सगळ्या बहुजन समाजाला योग्य मार्ग दाखवायचा. आता साहजिकच आहे की इतकं मोठं काम एकट्याने होणं शक्य नव्हतं आणि त्यांच्या याच श्रमातून एका मोठ्या बदलाची कहाणी सुरू झाली. हे काम त्यांनी एकटीने केलं नाही, तर त्यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सोबतच्या एका भक्कम भागीदारीतून पूर्णत्वास नेलं.
दोघांचं ध्येय एकच होतं, समाजाचा उद्धार. पण त्यांच्या कामामुळे नक्की काय बदललं? असं समजा की एकोणीसाव्या शतकातला महाराष्ट्र, जो अशिक्षित, अज्ञानी आणि पीडित होता, तो आज ज्ञानी आणि सुशिक्षित झाला आहे. म्हणजे जिथे अंधार होता तिथे अक्षरशः शिक्षणाचा सूर्योदय झाला. आणि याच बदलाविषयी प्रस्तावनेत किती थेटपणे लिहिलंय बघा. आजचा ज्ञानवंत व सुशिक्षित महाराष्ट्र म्हणजे सावित्रीबाई व ज्योतिबा यांच्या सेवेची फलश्रुती होय. खरंच यापेक्षा मोठी पोचपावती त्यांच्या कामाला दुसरी काय असू शकते? पण लक्षात घ्या, हा बदल फक्त त्यांच्या कृतीतून नाही, तर त्यांच्या शब्दांतूनही झाला. मग प्रश्न येतो की त्यांचे शब्द आजही इतके महत्वाचे का वाटतात? कारण त्यांचं साहित्य हे आजही प्रेरक आहे. असं का? कारण त्यांनी जे विचार मांडले ते फक्त त्या एका काळापुरते नव्हते. ते होते समानतेबद्दल, शिक्षणाबद्दल, मानवी हक्कांसाठी. आणि या गोष्टी तर कधीच जुन्या होत नाहीत, नाही का? तर मग जाता जाता एक विचार मनात येतो, जर एका व्यक्तीच्या शब्दांमध्ये शिक्षणाची क्रांती घडवण्याची ताकद होती, तर आजच्या काळात आपण कोणाचे शब्द ऐकले पाहिजेत जेणेकरून एक सकारात्मक बदल घडू शकेल?